सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेल बेलायकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज

बाबासाहेब महाराजांच जे स्वप्न होत त्या पूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब आपले नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन खऱ्या अर्थानं हे स्वप्न साकार होण्याचा मार्ग हा आता निर्माण झालेला आहे किंवा सुरू झालेला आहे मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच मनापासून या ठिकाणी स्वागत अभयसे महाराजांच्या नावाने इथं उभा करतोय थोडक्यात एक होतो जर वेळ घेणार नाही आपल्याला कुठचे कार्यक्रम आहेत मला कल्पना आहे तर हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला चाललं तर फाईव्ह स्टार बाजार समिती ही उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे आज ही खूप आनंदाची गोष्ट आहे की साताऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या अतिशय भव्य उपबाजाराची निर्मिती त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि विकासाचा वारसा साताऱ्याला दिला ते श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे मला ज्यावेळेस श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना सांगितली त्यावेळी मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे शेतकरी असेल अडतीया असेल व्यापारी असेल हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या शेतमाला योग्य हा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो आज आपण पाहू शकतोय कि जवळपास पंधरा साडे पंधरा एकर मध्ये हो अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार होती आहे एकशे तीस कोटी रुपये याकरता खर्च होत आहे आणि मी असं म्हणे की कदाचित ही इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असेल सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतो व्यापाऱ्यांकरता तयार करतोय फ्रूट मार्केट आहे भाजीपाला मार्केट आहे व्यापारी आहेत कांदा बटाटा मार्केट आहे भुसार मार्केट आहे कोल्ड स्टोरेज आहे सेल हॉल आहे गोदाम आहे कोल्ड स्टोरेज सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यकता आहे आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे व्यापारी भवनाची इमारत आहे हमाल भवनाची इमारत आहे रेब्रिज आहे आहे ज्या ज्या आधुनिकतम अशा सगळ्या इमारती या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आल्या आपला सातारा जिल्हा हा शूरविरांचा जिल्हा तर आहेच पण हा शेतकऱ्यांचा जिल्हा देखील आहे तिथला शेतकरी अतिशय कष्टकरी अशा प्रकारचा आहे आपल्या कष्टानं या ठिकाणी तो फळभाज्यांपासनं तर वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो आणि केवळ स्वतः पुरतं नाही तर मोठ्या प्रमाणात ही पिकं आपल्या महाराष्ट्रात देखील वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्या ठिकाणी गेलेली आपल्याला पाहायला मिळतात फळांचं एक खूप मोठं मार्केट हे आपल्याला साताऱ्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं आणि म्हणून अशा सगळ्या गोष्टींकरता जर एक उत्तम मार्केट मिळालं तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतात त्याला चांगली सोय मिळते त्याला हक्काची सोय मिळते मी शिवेंद्र बाबा आपलं मनापासून अभिनंदन करेन की अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी आपण मांडली आणि आपल्या मार्केट कमिटीचे जे सगळे माझी सभापती आणि आजी सभापती आहेत या सगळ्यांनी मिळून हो। जी काही मेहनत याकरता केली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो आणि मी आपल्याला विश्वास देतो खरं म्हणजे आपण इतके कर्तृत्वान आहात की मला माहिती आहे आपण ठरवलंय कुठले कर्ज न घेता ही पूर्ण करायची ती तशीच पूर्ण होईल पण तुम्हाला कदा कदाचित जर शासनाची काही मदत लागली तर निश्चितपणे ती मदत आम्ही करू हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो आणि आपला पुढचा कार्यक्रम आहे तिथे का भाषण करायचं आहे त्यामुळे आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद